अपक्ष उमेदवार संदीप तांबे यांच्या चौक सभांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वयोवृद्धांनी कविता करत तांबेंना मतदान करण्याचे केले आवाहन. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26 मधील अपक्ष उमेदवार संदीप नरहरी तांबे यांनी दिनांक 3 जानेवारीपासून चौक सभांचा धडाका सुरू केलाय. या प्रचाराचा भाग म्हणून आज दिनांक 5 जानेवारी रोजी त्यांनी म्हाडा कॉलनीतील साईकृपा हॉस्पिटल परिसर, म्हाडा चौक तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात चौक सभांचे आयोजन केले. या सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या चौक सभा दरम्यान उपस्थित नागरिकांनी परिसरातील विविध समस्या मांडल्या. अनेक नागरिकांनी कोरोना काळात तसेच अन्यवेळी संदीप तांबे यांनी नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी केलेल्या कार्याचा आवर्जून उल्लेख केला. सामाजिक बांधिलकीतून केलेल्या या कामांची पोचपावतीच आज मतदारांकडून मिळत असल्याचे चित्र दिसून आले. या सभांमध्ये उपस्थित असलेल्या काही वयोवृद्ध नागरिकांनी खास अहिराणी भाषेत कविता सादर करत अपक्ष उमेदवार संदीप तांबे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. या अनोख्या अभिव्यक्तीमुळे सभेतील वातावरण अधिकच उत्साही झाले. यावेळी संदीप तांबे यांनी बोलताना सांगितले, गेली 9 वर्ष मी या प्रभागात प्रामाणिकपणे काम करत आहे. मतदार राजा या कामाची नक्कीच पोचपावती देईल. येत्या 16 तारखेला मी नगरसेवक म्हणून विजय उत्सव साजरा करेल, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. एकूणच या चौक सभांमधून संदीप तांबे यांनी प्रचारातील प्रभागातील विविध घटकांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्टपणे जाणवत असून प्रचाराला चांगली गती मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
तुमच्यासाठी चांगले जॉगिंग ट्रॅक, अभ्यासिका, मुलांसाठी व्यायामशाळा असतील, वेगवेगळे गार्डन असतील. हे जो नाला आहे आपले नैसर्गिक नाले, याच्यावर जॉगिंग ट्रॅक बनवले चांगले. महिलांसाठी स्पेशल ग्राउंडवरती एक तास राखीव असला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहे. आणि मी खोटं बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे. मी तुम्हाला म्हणलो येईल तर येतोच, मग ते पाणी येवो किंवा नाही येवो ते जाऊ द्या. इकडे मला त्या दिवशी सोनं होते मावशी पुढे 5 तास ठेवलं तिथं मला पोलीस. चुकी कोणाची? अधिकाऱ्यांची. तुम्ही पाणी आल्याशिवाय घरी जायचं नाही. मला बायको घरून फोन करायची, काय गागाट ऐकू येत आहे? म्हटलं आता मला मारत्या का काय काय माहिती. म्हटलं इथं 5 तास झाले, मुगल्यांच्या घरी चहा पिलो. बरं झालं त्यांची पोरगी आमच्या गावात दिलेली, त्यांनी म्हणून आता पाणी आलंय, आता जा म्हणून तुम्ही. तर या परिस्थिती का ओढवल्या आपल्यावरती, की आपण सक्षम माणसं त्या ठिकाणी पाठवलेले, ज्या माणसाला त्याची जाणीव आहे, सामान्य नागरिकांची जाणीव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.